आमचं पण आता झालंय रक्षाबंधन celebration, पूजाचं पण तिकडे सर्वांना ओवाळायचंय.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. कालचा रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. या आधीचा कालचा व्हिडिओ मी ना उशिरा टाकला होता 6:30 वाजता. तुम्ही जर बघितला नसेल तर तोही नक्की बघा. आणि त्यानंतर मग ही व्हिडिओ मी शूट केली. तर सर्वात आधी आता बाप्पांचं औक्षण करून बाप्पांनाही राखी बांधायची. बाप्पा पण आपल्या घरातच असतात, आपले रक्षण करतात. आणि सर्वात आधी मी बाप्पांनाच ओवाळून त्यांना राखी बांधत असते. त्यानंतर देवघरातील देवांनाही छोट्या छोट्या राखी आणत असते, त्याही त्यांना बांधत असते. आणि नंतर मग आपण आपल्या भावाला ओवाळायचं असतं. अशा प्रकारे आपण दरवर्षीच प्रत्येक सण खूप उत्साहाने साजरा करतो. तर हे बघा, बाप्पांना प्रसाद ठेवला हातावरती आणि दुसऱ्या हातावरून बाप्पांचं फूल खाली आलं. पूजा म्हणते की बाप्पांनी तुला आशीर्वाद दिला मम्मी. ती व्हिडिओ शूट करत होती माझी. आणि आता बाप्पांची पूजा झालेली, बाप्पांना पण मस्त राखी बांधते. ज्या राखी मी घेतल्या होत्या त्यापैकी एक राखी आता सर्वात आधी बाप्पांना बांधेल आणि मग नंतर सागरदादाला, बाकीच्या भावांना. आमच्याकडे आहे ना घरातल्या दरवाजाच्या कडेलासुद्धा आहे ना राखी बांधली जाते. आपल्याकडे काही मशिनरी असतात त्यांनाही राखी बांधतो. म्हणजे जे जे आपलं रक्षण करतात, आपल्याला रोज कामी येतात अशा गोष्टी असतात ना, घरातल्या काही वस्तू असतात, घड्याळालासुद्धा राखी बांधतात. तर इथे कडीलाही राखी बांधली मी. राहुल पूजा आहे ना शॉपिंग करायला गेलेले होते. तर बळवंत वामन पवार शॉपमध्ये राहुलला ड्रेस घ्यायचा होता पूजाला, तर ती त्याला घेऊन गेली. दोघी मार्केटमध्ये होते आणि थोडंसं त्यांनी शूट केलं म्हणून तुम्हाला दाखवते. राहुल आणि पूजा दरवर्षीच रक्षाबंधन सणाला आहे ना एकमेकांना कपडे घेत असतात. तर काल मी जो ड्रेस घेतला ना पूजाला, आत्ता तिने वेअर केलेला आहे, तर तो राहुलनेच घेतला, त्यानेच पैसे दिले होते, त्याला यायला जमलं नाही आमच्यासोबत. तर हे बघा, आता पूजा आहे ना राहुलला घेते. तर राहुलने हा शर्ट ट्राय केला, पण आपल्या राहुलला आहे ना एक पण शर्ट आहे ना इथे नीट बसत नव्हता, हातामध्ये आहे ना टाईट व्हायचा, कारण जिम वगैरे करतो ना तो, त्यामुळे त्याला व्यवस्थित बसत नव्हता. फायनली हा शर्ट त्याला बसला. तर हे बघा, अशा प्रकारे त्याने हा ड्रेस घेतला आहे. पॅन्ट आहे ना थोडीशी कार्गो पॅटर्नची आहे आणि शर्ट आहे ना थोडासा असा आमसुली रंगाचा आहे, पण छान आहे.
गणेश.
सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, मिस्टर पण आले आता घरी. बहिणीकडे गेले होते, संगीताताईंकडे, आता आले. राखी बांधून आले का?
हा, येणार ती तशी परत चक्करला, म्हटलं ठीक आहे, ये.
हां.
इथे माझे सासू सासऱ्यांचे फोटो ठेवलेले, तर अर्चनाताई राखी ठेवून गेलेल्या होत्या. आता पूजा आहे ना बाबांच्या फोटोचं ऑप्शन करते आणि बाबांना राखी देते, ठेवते. तर माझे सासू आणि सासरे जाऊन बरेच वर्ष झाले, बऱ्याच ताईंना माहिती आहे, काहींना माहिती नाही, पण दाखवते तुम्हाला. तर सर्वात आधी ह्या दिवशी त्यांनाही ओवाळण्याचा आणि राखी बांधण्याचा मान असतो. तर पूजानेच त्यांना राखी ठेवली तिथे फोटोच्या जवळ, कारण फोटोला काही बांधता येत नाही ना, अशी वरती ठेवता येत नव्हती. तर तिला बोलली की खालीच ठेवू मग. आजीबाबांच्या फोटोचं पण ऑप्शन झालं. त्यानंतर पूजाने पप्पांनाही ओवाळलं आणि त्यांना पण राखी बांधली. माझ्या ननंदबाई राखी ठेवून गेल्या होत्या अर्चनाताई, तर त्यांची राखी मग पूजाच बांधत असते. कधी कधी त्या येतात, पण ह्या वर्षी काही त्यांना थांबायला जमलं नाही. तर ते सोफ्यावरतीच बसलेले आहे, कारण मिस्टरांचा पाय थोडासा दुखत होता, त्यामुळे त्यांना काही खाली बसता येत नव्हतं. तर ते बोलले की मी सोफ्यावरतीच बसतो, म्हणून मग ते ना सोफ्यावरतीच बसलेले आहे. मग पूजाने त्यांना राखी वगैरे बांधली, पण ऑप्शन करताना टोपी घालायचीच विसरली त्यांना, तर ते तसेच बसले.
त्या एका दिदीची पण देव का?
ही माझी राखी, ही आत्याची आणि ही त्या दीदीची.
महादेव. राहुलला पाठवली का त्या दीदीने? छान आहे ग.
छान आहे ना राजा भैया.
अर्चनाताई पूजाच्या ढोळ्याच्या कार्यक्रमाला आल्या, पण त्यांना काही थांबायला जमलं नाही, कारण त्यांचा मोठा मुलगा आहे ना अथर्व, तो बाहेर शिकायला आहे आणि तो सणानिमित्त घरी येणार होता, त्यामुळे त्या निघून गेल्या. पण जाताना त्यांनी राखी ठेवलेलाच होत्या राहुलला आणि राहुलच्या पप्पांसाठी. तर आता पूजाने पप्पांना तर राखी बांधली, बाबांच्या फोटोलाही ठेवली आणि एक राखी राहुलला पण ती बांधते आत्याची. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एका दीदीने पण राहुलसाठी ना राखीसाठी मिठाईसाठी पैसे पाठवले होते, तर त्याने राखी खरेदी केली आणि पूजाच्या हातून बांधून घेतली. तर त्या दीदीला पण खूप मनापासून thank you.
तुला गिफ्ट
मीच बघितलेलं आहे ते.
काय आहे पण?
अगं आम्ही ड्रेस घ्यायला गेलो होतो ना, मग दोन ड्रेस घेतले, एक घातलेला आहे, एक याच्यामध्ये, म्हणजे दोन शर्ट घेतले.
हा. हा का?
बघ ना, हे बघ,
बघू. हा कलर घेतला का? पीच कलर?
पीच कलर घेतलाय.
तुझ्या ड्रेसला मॅचिंग झालाय थोडा थोडा.
हा, पण
मम्मीचा
छान आहे.
मग हा पण मला आवडला, म्हटलं एक घालून घे आणि एक असा घे, आहे की नाही?
घेतला.
छान आहे, छान आहे.
छान आहे ना हा पण?
पैसे पण छान आहे.
इकडं बघा.
पैसे
पैसे छान आहे. कितीच आहे?
हा, 1000 रुपयाचा, 999.
90, 999, एक रुपयाचा डिस्काउंट दिला.
हा, 1000. आणि अंगातला?
तो पण सेम.
सेम.
हा का? छान आहे, दोन्ही पण कलर छान आहे.
दोन्ही शर्ट छान आहे ना, एक लाईट
पूजाने ड्रेस घेतला आणि ती पॅन्ट पण छान आहे, मस्त आहे, ग्रे कलर.
छान आहे, बेल बॉटम.
ठीक आहे, ठीक आहे.
आवडला ना तुला? आता हे तू नंतर घाल, आता याच्यावरच राह. हा शर्ट पण छान आहे. त्याला दुकानातच मी कपडे बदलायला लावून येतो. सकाळी आम्ही दुसऱ्या कपड्यांवर गेलो होतो.
हे याचा फोटो काढ त्या दीदीने मागितलाय राखीचा.
वरती घे ना.
मिठाई.
हे बघा किती छान छान मिठाई आणल्या मी
मस्त आहे गो, भारी भारी आणलंय.
माझ्या भावासाठी. पण माझा भाऊ डायटिंगवर आहे, त्यांनी एकच घास खाल्ला, तो काही एवढं खाणार नाही, मम्मीच खाणार आहे सगळं.
आपणच खाऊ. <laughs>
काय ग मम्मी?
सगळ्यांना देऊ. हा काय ती मिठाई खायणार आहे थोडीशी.
नको नको.
पैसे दे तिला.
पैसे नको देऊ आता, ड्रेस घेतला ना एवढा.
अगं ताट रिकामं नाही देऊ,
हा.
अगं पण मग एवढे कशाला, काय नको एवढे नको.
जाऊ दे. ड्रेस पण घेतला भावाने, वरून पैसे सगळे तुलाच आहे, तुझेच आहे.
नाही तुझ्या आधार.
<laughs>
चल.
छान मस्त रक्षाबंधन celebration झालं. आता फोटोशूट आम्ही नंतर निवांत करू.
हा, निवांत करू.
मामाच्या घरी जायचंय. तुम्ही दोघांनी सर्वांना रक्षाबंधन हॅपी रक्षाबंधन काही बोललेच नाही.
ए हा, ए
हा, मला टोपी चांगली नाही.
सगळ्या
सगळ्या बहिणीला, माझ्या सगळ्या युट्यूब फॅमिलीवरच्या सगळ्या बहिणींना, माझ्या बायको सोडून
ए.
सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन.
बरं बरं, काय पण.
माझी बायको सोडून.
जे होणार असेल ती सोडून सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन.
बरं बरं.
माझ्याकडून पण सगळ्या दादांना, सगळ्या काकांना, सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीला
फक्त माझ्या दाजींना सोडून हॅपी रक्षाबंधन त्यांच्याकडे.
हॅपी रक्षाबंधन.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हा जो मुलगा तुम्ही बघताय तर कायम आमच्या राहुलसोबत असतो. तर हा आहे ना माझ्या मावशीच्या मुलीचा पुतण्या आहे आणि आमच्या जवळच राहायला आहे. तर राहुलची आणि त्याची फार गट्टी मैत्री आहे. तर तोही आलेला होता. तर पूजाने त्यालाही राखी बांधली, औक्षण केलं आणि त्याला बहीण नाही सख्खी, म्हणून मग पूजा बोलली की मी तुला ओवाळते, तुझं औक्षण करते.
त्यालाही पूजा लहान भावासारखंच समजते. तर त्याला राखी बांधल्यानंतर त्याने सुद्धा पूजाला पैसे दिले. भावाला राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्याला काहीतरी गिफ्ट देत असतो किंवा पैसे देत असतो. तर त्याच्याकडून पूजा घेत नव्हती, पण त्याने दिले पूजाला पैसे. राहुलचे पप्पा काही घरात दिसत नाही, कारण ते काही कामानिमित्त ना बाहेर गेले होते. त्यानंतर यांनी फोटो काढले.
अण्णा घे ना तुला मिठाई.
ए, एवढी नाही खाणार मी का?
एखादी घे, अर्धी अर्धी खाऊ आपण. तुझी
आज राहुलने ना एक नवीन वस्तू आणली घरी.
घे ना, सगळ्या काजूच्या आहे.
काय आणली आहे तुम्हाला दाखवते.
ए थांबा, एवढी नाही खाणार. थांबा.
दे मला चल काजूची. तू खाय ना.
खाते ना काय?
काय आणलंय सर्वांना दाखव.
मिठाई छान आहे सगळं.
मिठाई काजूच्या आहे ग, सर्व सर्व काजूच्या आहे.
सगळं काजूचं आहे. काजू कतली सारखीच टेस्ट आहे बाई सगळ्यांची, फक्त डिझाईन वेगवेगळी आहे.
सर्वांना.
शिबेला फोन करते ना, आला घरी तो बघितलं त्याला तुम्ही.
अरे वा,
अरे कुठे आहे तू? ये ना घरी 5 मिनिटं.
लॅपटॉप
ये ना 5 मिनिटं. आता
राहुल घेऊन आला मग अशी.
माहिती मला, मी पाहिलं मग लई गर्दी आहे, पण 5 मिनिटं ये ना, गणेशला लक्ष द्यायला लाव.
छान आहे. आता हे कम्प्युटर काढून टाकू मग आपण.
मग कधी येशील?
हा
नाही, राहू दे तसं, नंतर काढू ना.
संध्याकाळी 5 बांधायची नाही म्हणत्या.
आता लॅपटॉपची गरज होती मला खूप,
मग संध्याकाळी नक्की येशील? पण
घेऊन टाकलं मग.
छान आहे, मस्त आहे,
ये दुकानात.
कसं दिसतंय?
खूप भारी. मला त्यातलं काही कळत नाही पण भारी आहे. का रे अण्णा?
हो, भारी.
<laughs> लॅपटॉपचं मला काही कळत नाही एवढं. पाय ग पूजा, पूजाला समजतं बाई.
छान आहे रे, लय छान आहे.
स्मूथ आहे एकदम, नाही का?
हम्म हम्म किती भारी वाटतंय ना.
त्याला किती दिवसांचं घ्यायचं होतं, फायनली आज रक्षाबंधनच्या निमित्त घेतलं. पण त्याची पूजा करायची राहून आणि मग ते यूज करायचं बाप्पांजवळ ठेवून.
माझं मम्मी, माझं कॉलेज संपलं, पण तू कधी लॅपटॉप घेऊन नव्हतं गेला.
ऐक ना, बाप्पांजवळ ठेवून आहे ना त्याला हळदी कुंकू लावून पूजा करा.
हा अण्णा, इथं ठेव बाप्पा, गणपती बाप्पा समोर आपण हळदी कुंकू वगैरे ठेवून मस्त पूजा करू.
हा, एक सेकंड, मला फक्त आहे ना एक आपण एखादा ब्लॉग लावतो तुझा याच्यावर.
हम्म
बाय, सुवर्णा ब्लॉग सर्च केला केला गुगलवर.
हम्म
पूजाचे डोळे celebration एंट्री.
कितीवर गेला रे आजचा व्हिडिओ?
थांब ना, बघतो ना.
कालचा व्हिडिओ 1 लाख झाले असेल.
97,000 झालेले.
इथे कमी दिसत आहे ना, यूट्यूब स्टुडिओला दिसते.
स्टुडिओ जास्त दिसतं.
बऱ्याच दिवसांपासून राहुलला आहे ना लॅपटॉप घ्यायचं होतं, तर फायनली आज त्याने रक्षाबंधनच्या दिवशी घेतलं सणाच्या निमित्ताने. आणि तो बघत होता, खूप छान आहे. तर तो मला सर्व काही सांगत होता, मला एवढी माहिती नाही त्याची, पण त्याबद्दल तो मला एक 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 दाखवत होता. आणि आपल्या बिझनेसच्या डिटेल्स वगैरे त्यामध्ये ठेवण्यासाठी त्याला लागतच होता, म्हणून मग त्याने आज हा लॅपटॉप घेतलेला आहे. तर खूप छान आहे. यामध्ये मी माझ्या व्हिडिओच्या काही क्लिप असतात ज्या मोबाईलमध्ये जास्त ठेवता येत नाही, तर त्या यामध्ये टाकू शकते, जपून ठेवू शकते. काही व्हिडिओज असतात तेही ठेवू शकतो आपण.
काय केलंय आज जेवायला?
तो रात्रीचा मसाले भात आहे.
बापरे, काजू खजाना वाटतोय हा मला. संस्कृतीचा काजू खजाना असाच असतो. काजू काजू नाही, घट्टच छान लागते.
घट्ट झाली ग ती, थंड थोडीशी थंड झाली, पण तुम्हाला अशीच आवडती ना?
अशीच आवडते, पातळ नको, अशीच खूप मस्त आहे. चला ना आता भूक लागली, कधी जेवायचं?
घे ना मग, चल ना पुढं जेवण करून घेऊ आता आपण.
चलो गरम करू का थोडी?
चल ना थोडीफार गरम.
गरमच आहे तशी.
चला आता आम्ही ना जेवण करून घेऊ, कारण आम्हाला कॉल येत आहे. जया, संध्या, अरुणाक्का सर्वजण पोहोचले आहे माहेरी आणि मी इथे. आमचं पण आता झालंय रक्षाबंधन celebration, पूजाचं पण तिकडे सर्वांना ओवाळायचं आहे. अर्चना गेली असेल माहेरी. तर चला आता जेवण करून घेऊ आणि डायरेक्ट तिकडे आपण जाऊ.
हा हा,
बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहे की बेसन पिठातली शिमला मिरचीची रेसिपी दाखवायला पाहिजे होती, तर नक्की दाखवेल एक दिवस. आमचं सर्वांचं जेवण केल्यानंतर मग आम्ही ना माहेरी आलो. तर इथं आल्यानंतर आई आणि भाऊ नव्हते घरी, बाकीच्या माझ्या सर्व बहिणी आलेल्या होत्या. चला आतमध्ये जाऊ आपण.
सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन म्हणा.
हां, छान छान.
माझे छोटे छोटे भाऊ आहे, खेळू राहिले.
तुम्हाला खूप छान राखी आणली पूजा दीदीने.
खूप छान राखी आणली मस्त. चला आता मधी. तुम्ही ओवाळलं नाही का अजून कोणी?
सर्वजण इकडे अंधारात का बरं बसले? असे अंधारात का बसले? मला वाटलं तू गेली का काय माहेरी?
नाही हो, तुमचीच वाट बघते, तुमच्यासाठी थांबले.
हा का? अगं जेवणच आताशी केले म्हणून आलो आता उशिरा.
माझ्या तर गावातच 3 तास गेले.
जया अक्काने नवीन साडी नेसली का?
सकाळी गेले होते 11 वाजता.
नवीन घेतली? अरे वा, तू तर लय भारी दिसती, छान दिसती ग. सगळ्या बहिणी आल्याय माझ्या.
मी सगळ्यात भारी.
तू सगळ्यात भारीच आहे बाई. आता काय तुझं काय सांगणं? लाल लाल लाल.
मला सारंच आवडतं, त्याच्यामुळे मीच म्हटलंय.
हां हां, <laughs> टकाटक आहे. ब्लाऊजची डिझाईन बिझाईन मस्त आहे. साडी एकदम छान आहे. माझी आई कुठे गेली? अंशू, सर्वांनी हॅपी रक्षाबंधन म्हणा. हा बघा, आमची चिल्लर पार्टी म्हणते हॅपी रक्षाबंधन.
सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. हॅपी रक्षाबंधन सर्वांना.
सणाच्या दिवशी ना आईचं घर अगदी असं भरून गेलेलं होतं. आम्ही सर्वजण आलेलो होतो. अर्चना माहेरी काही गेली नव्हती. आम्ही सर्वजण तिला बोललो होतो की सकाळी तू पण जा, पण ती थांबली आमच्यासाठी. आणि हे बघा, अंशू आणि सई मस्त राहुल दादाच्या मांडीवर बसलेले आहे. तर राहुलला आहे ना लहान मुले फार आवडतात आणि लहान मुलांना राहुल दादा खूप आवडतो. तर त्यांच्या मस्त गप्पा चालू होत्या आणि तिघे मॅचिंग होते. तर शिवसुद्धा त्यांना जॉईन झाला, कारण त्याचेही कपडे त्यांच्या कलरसारखेच होते.
जया पण खूप छान दिसत होती. आणि इकडे माझी आत्या आलेली, मोठी आत्या. तर वडिलांना 3 बहिणी आहे, पण एक आत्या काही आली नाही अजून. तर ह्या दोन्ही आत्या आलेल्या आहे आणि सिन्नरमध्येच राहायला आहे माझ्या आत्या. तर सर्वात मोठी आत्या आहे ना ती आली, तर मग ती ऑक्शन करते. आम्ही सर्वजण इकडे हॉलमध्येच बसलो होतो. तुम्ही म्हणाल घरामध्ये सागर भाऊ दिसत नाही, तर माझ्या मावशीच्या मुलाला आहे ना 4 व्हीलर घ्यायची होती, तर सर्वजण संगमनेरला गेलेले आणि आई पण त्यांच्यासोबत गेली, त्यामुळे ते दोघेही घरी नव्हते. आणि मामाच्या घरी ना सर्वांनाच जेवण असतं, म्हणजे आईच्या घरचे सर्वजण तिकडे जेवायला गेलेले होते. त्यामुळे मग आम्ही पण इकडे ना फार उशिरा आलो, जवळपास 2:30-3ला आलो आम्ही.
मी आली माहेरी, पण आई आणि सागर दादा काही इथे नाही आहे, कारण ते दोघे पण मामाच्या घरी गेलेले आहे. मावशीच्या मुलाला गाडी घ्यायची होती ना फोर व्हीलर नवीन, तर त्यामुळे मग ते जरा बाहेर गेले. खूप गोंधळ आहे घरामध्ये, खूप आवाज आहे, त्यामुळे मी बाहेर आली बोलायला तुमच्याशी. आणि आत्या पण आलेल्या आहे, तर त्यांनी पण वडिलांना ओवाळलं. तर चला मस्त रक्षाबंधन celebration ला सुरुवात झालेलीच आहे. पूजा पण आता सौरभला आणि वेदांत, आरुष, साई सर्वजण आहे, तिचे लहान लहान भाऊ त्यांना ओवाळणार आहे. तर बघा व्हिडिओ, चला आतमध्ये.
चला आता इथे सर्व लहान मुले बसलेली आहे आणि पूजा सर्वांचं ऑक्शन करून त्यांना राखी बांधणार आहे. अर्चनाने आत्यांसाठी आमच्या सर्वांसाठी मस्त चहा बनवला होता. चहा घेतल्यानंतर मग आमच्या रक्षाबंधन celebration ला सुरुवात झाली. सौरभ पण सांगत असतो पूजाला रक्षाबंधनला.
एवढा सर्व खाऊ कोणी आणला? कोणी?
तर आता पूजा सर्वांचं ऑप्शन करते आणि पूजाने जो ड्रेस वेअर केलेला आहे ना व्हायलेट कलरचा, तर तो आम्ही तिला घेतला.
आत्यांनी. घेते घेते.
2100 रुपये प्राईस आहे ड्रेसची आणि त्याचा कपडा ऑर्गेन्झा टाईपचा आहे, पॅटर्नचा आहे, तर छान दिसत होता तिला. पूजाला जास्त डार्क कलरचे कपडे आवडत नाही, सध्या ती लाईट कपडेच वापरते, थोडेसे फेंट. तिच्या डोळ्याची साडीसुद्धा फेंट होती. बऱ्याच त्यांना वाटत होतं की ग्रीन कलरची पाहिजे, ती पण छान दिसली असती तिला, पण शेवटी प्रत्येकाची चॉईस असते. तर तिला पिस्ता कलर पाहिजे होता म्हणून तिने त्या रंगाची साडी नेसली होती. आणि खरंच सांगते, कार्यक्रम खरंच खूप छान झाला, सर्वांना कार्यक्रम आवडला. आणि हा कार्यक्रम तिच्या सासरच्या लोकांनीच केला होता, आम्ही नव्हता केला. आम्ही फक्त दोघांसाठी कपडे वगैरे घेतले होते. पूजाचे मिस्टर, पूजाचे सासरचे सर्वच फार हौशी आहे, तर त्यांना खूप हौस असते प्रत्येक कार्यक्रमाची, त्यामुळे त्यांचा प्रत्येक कार्यक्रम जरा हटके असतो. तर इथे ना जयाची दोन्ही मुलं बसलेली आहे, आरुष आणि वेदांत. वेदांत सौरभ शेजारी बसलेला आहे, व्हाईट शर्ट घातलेला आहे त्याने आणि तो तिकडे असतो जयाच्या घरी. पण आज रक्षाबंधनचा सण होता ना, तो आलेला होता. मग इकडे पूजाने सर्व भावांना राखी बांधली आणि आपल्या सईला अंशूला पण राखी बांधायची होती, तर त्या दोघी पण बसल्या. आणि सई बघा किती लाजते. तर पूजाने सर्वांसाठी छान मस्त बिस्किट वगैरे आणलेले होते. आणि अंशू मात्र आहे ना हाय त्याच कपड्यांवर बसली. तिच्या मम्मीने तिला मस्त ड्रेस काढला होता घालायला, पण तिने काही घातला नाही. तर अशा प्रकारे तिलाही औक्षण केलं.
धरा. भीम पाय, भीम पाय, तुला पाय. तो भीम सारखा आहे ना, म्हणून त्याला भीम द्यायची.
डोरेमॉन कोणाचा आहे?
तुला डोरेमॉनची आवडली ना?
डोरेमॉन.
Doraemon, Doraemon. तिने राखी फेकली. काय रे?
मागं स्पायडरमॅनचे दोन दोन.
दोन दोन आहे, मग तू स्पायडरमॅन सारखाच आहे.
लहान लहान मुलांना काहीतरी खायचं दिलं ना तर ते फार खुश होतात. आणि अंशूने किती पटकन बिस्किटचा पुडा घेतला पूजा दिदीच्या हातून आणि छान सर्वांना ती राखी दाखवते. तिला खूप आवडली. लायटिंगच्या राखी बघत होतो आम्ही, पण त्या काही एवढ्या खास वाटत नव्हत्या, तर ह्या छान आवडल्या मुलांना. यावर्षी शिव आणि अंशू दोघे पण होते रक्षाबंधनला, नाहीतर ते दरवर्षी रक्षाबंधन सणाला सकाळी जात असतात, पण यावर्षी अर्चना थांबलेली होती ना, त्यामुळे मग शिव आणि अंशू पण होते आमच्यासोबत. तर आम्ही खूप खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं. प्रियंका पण राहुलला आता ओवाळते, तिने पण सर्वांना ओवाळलं, राखी बांधली आणि सर्वांसाठी ना लोटो चॉको पिकचे मोठे बॉक्स पण आणलेले होते, तर सर्वांना दिले. तर हे बघा, ती राहुलला पण देते, तर राहुल म्हणतो मी काही लहान बाळ आहे का, लहान मुलगा आहे का? तर ती म्हणते की मम्मीला फार आवडतात हे बिस्किट, घे मम्मी खाईल, तू डाएटवर आहे म्हणून. मग त्याने ते घेतले, त्याला खूप हसू येत होतं. त्यानंतर संध्याची मुलगी अमृता, तर ती पण आलेली होती. संध्याला दोन मुलं आहे, अमृता आणि साहिल. साहिल काही आलेला नव्हता, त्याला जरा बरं वाटत नव्हतं म्हणून तो घरी होता. अमृताने पण राहुलदादाला मस्त राखी बांधली, पेढा खाऊ घातला आणि छानपैकी रक्षाबंधन celebration झालं. आई आणि सागर दादा पण आता आलेले होते. बराच उशीर झाला होता त्यांना घरी यायला. माझ्या आत्या पण निघाल्या होत्या घरी जायला, पण आईने ना पुन्हा त्यांना घरी आणलं, कारण सागर दादाचं औक्षण करायचं बाकीच होतं. आत्यांना अजून दुसऱ्या काकांच्या घरी पण जायचं होतं. आणि हे बघा, अंशू आजीला म्हणते, आजी मला का नेलं नाही तुमच्यासोबत? तिला पप्पांसोबत आजीसोबत जायचं होतं, तर ते गुपचूप निघून गेले होते. आणि आजीने आल्या आल्या सर्व मुलांना बघितलं, सर्वांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि वेदांत आलेला होता खूप दिवसांनी ना, तर आजीने त्याच्याही डोक्यावरून हात फिरवला. आजीचं नातवांसाठी जे प्रेम असतं ते जरा वेगळंच असतं. तर खूप छान वाटलं, भरभरून गेलेलं होतं सर्व घर. हे बघा, हात पूर्ण भरून गेलेला आहे शिवदादाचा, सर्वांना दाखवतोय तुम्हाला. आता सागर भाऊ पण इथे फ्रेश होऊन बसलेला आहे. सर्वात मोठी अरुणाक्का आहे ना, तर तिने सुरुवात केली औक्षण करायला, तर ती ओवाळते सागर भाऊला आणि मग आमचं रक्षाबंधन celebration ला सुरुवात झाली.
आज जया खूप सुंदर दिसत होती आमच्या सर्वांपेक्षा, तर तिची साडी सर्वांनाच आवडली असेल. ह्या साड्या आहे ना मी अजमेरा शॉपमधून घेतल्या होत्या सुरतला, पूजाच्या लग्नाच्या वेळेस मी दाखवल्या पण आहे. माझ्या जाऊबाईंना घेतल्या होत्या, प्रियंका, रोशनी त्यांना घेतल्या होत्या. तर तिने ती नेसलेली आहे, तर तिलाही खूप छान दिसत होती. आम्ही चार बहिणी आणि आमचा सर्वात लहाना भाऊ सागर भाऊ, तर तो लहान असून आमच्या सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो. त्याला फक्त एक कॉल केला ना तरी तो लगेच हजर राहतो. आणि सध्या तर आमचं घराचं काम चालू आहे ना, तर त्याचा रोज चक्कर असतो घरी. आणि आदल्या दिवशी येऊन तरीही तो सर्वांना सांगून गेला की रक्षाबंधन सणाला सर्वजण या. आणि मग आम्ही सर्वजण आलो आणि सर्वांनी त्याचं ऑक्शन केल्यानंतर त्याने सर्व बहिणींना पैसे पण दिले, भाच्यांनाही पैसे दिले आणि अशा प्रकारे आमचा मस्त रक्षाबंधन सण झाला.
चला आता संध्याकाळ झाली आहे आणि मी चालली मामाच्या घरी. सर्वजण बाकीचे गेलेले पुढे, राहुल मला सोडतोय.
मामाच्या घरी आम्ही सकाळीच येत असतो, पण आज आहे ना मावशीच्या मुलाला फोर व्हीलर घ्यायची होती, त्यामुळे ते सर्वजण गेले होते फोर व्हीलर घ्यायला. तर ही बघा त्यांनी आणली पण होती आणि इथे सियाचे पाय पण उमटवले आणि फोर व्हीलरची पूजा वगैरे सर्व काही आवरलेली होती, झालेली होती. आम्ही त्यावेळेस नव्हतो, पण खाली आम्ही बघितली, खूप छान आहे. आणि शुभम दादाने घेतली तर त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स.
कोण कोण आलंय पाहते ना. बसलाय का माय भाऊ? सर्व बसलाय का?
रोशनी पण आलेली होती आणि शुभम दादाचं ऑप्शन करते. आणि गौरव दादा तर सर्वांनाच माहिती आहे, सर्वांना तो खूप आवडतो, तर त्याचंही ऑप्शन केलं. आणि संध्याकाळची वेळ झालेली होती, बाहेर अंधार पडला होता, थोडासा उशीरच झालेला होता आम्हाला, कारण तेच सर्वजण बाहेर गेलेले होते ना, त्यामुळे मग आम्ही पण उशिरा आलो. ऋतू पण आलेली आहे. तर सर्व माझ्या मावशींच्या मुली आल्या आणि आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केला, खूप गप्पा मारल्या. आता सर्वजण सर्व भावांना आम्ही ओवाळतोय, मावशींचे मुलं सर्व काही बसलेले आहे, मामाचा मुलगा आणि शुभम दादापासून सुरुवात झालेली आहे. तर शुभम दादानेच फोर व्हीलर घेतली, तर त्यालाही टिळा लावून आता त्याचं ऑप्शन करून राखी बांधते.
हॅपी रक्षाबंधन सगळे आमच्या घरी रक्षाबंधन निमित्त.
हा, या वर्षी मामाच्या घरी लेट झालं, नाहीतर सकाळी
सकाळी सकाळीच आमचं सकाळीच आवरलेलं आहे सगळे, पण सगळे आता आले. आम्ही शुभम भाऊची गाडी घ्यायला गेलो होतो संगमनेरला.
हा, म्हणून उशीर झाला आम्हाला सर्वांना यायला.
लय उशीर आली, आम्ही सकाळी जाऊन आलो.
हॅपी रक्षाबंधन.
हा, सर्वांना हॅपी रक्षाबंधन.
हा.
आमचं थोडं लेट चालू झालं आता, दरवर्षी दुपारीच होतं या.
हा. हा ना, या वर्षी मामाच्या घरी लेट.
पण तरी सोबतच आहे सगळे.
आणायचं ना का पूजाला चाळ झाला असता तर कोणीतरी सोडवला असतं ना तिला.
सोबत. अगं पूजाला यायला गाडी नव्हती ना.
मी, माझ्या बाकीच्या सर्व बहिणी, जया, संध्या, अरुणाका सर्वजण आलेलो होतो आम्ही. पूजा, प्रियंका, अमृता त्या काही आल्या नाही, अर्चना घरीच होती ना म्हणून त्या थांबल्या घरी. ही मावशीची नात आहे, माझ्या मावस बहिणीची मुलगी संस्कृती, तर ती पण राहुलदादाला राखी बांधते आणि खूप छान इथे आमचं रक्षाबंधन celebration झालं. मामी तुम्हाला आत्ता दिसताय, कारण मी आली ना तेव्हा मामी ना शिवलीला अमृताचं पारायण करत होत्या, म्हणजे वाचत होत्या, पठण करत होत्या, त्यामुळे मग त्या आधी काही दिसल्या नाही. त्यावरती आल्यानंतर आता सर्वांच्या पाया पडताय, सर्व भाच्या सर्व नंदांच्या पाया पडताय आणि आमच्या भाऊ पण आमच्या सर्वांच्या पाया पडले, आशीर्वाद घेतले सर्वांनी आमचे. तर आमची सर्व फॅमिली खूप मोठी आहे, बरेच जण यामध्ये नाही आहे. आणि हे बघा, हे आपले गुड्डू भाऊ माझे पाय वर करून पाया पडताय. ऋतूचा भाऊ आहे गुड्डू, वैशू मावशी पण आलेली आहे, ऋतूची मम्मी. तर तुम्हाला दाखवते पुढे, बऱ्याच ताईंना बघायचं असतं ऋतूच्या मम्मीला. सर्व मावशी आलेल्या होत्या आणि खूप भारी वाटलं. सर्वजण एकत्र आल्यानंतर खरंच खूप धमाल, मजा, मस्ती करत असतो आम्ही. आमचं सर्वांचं रक्षाबंधन celebration झाल्यानंतर आता फोटोशूटला सुरुवात झालेली आहे. कोणताही सण असो, कार्यक्रम असो, काहीही असो, फोटो काढल्याशिवाय आपण काही राहत नाही. आम्ही सर्वांनी ग्रुप फोटो काढला. त्यानंतर मामांसोबत, मामीसोबत पण बरेच फोटो काढले आम्ही. तर हे माझे मामा, मामा पहिले टीचर होते इथे सिन्नरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूलला, आता ते रिटायर झालेले आहे. तर त्यांच्या सर्व कार्यक्रमांचे व्हिडिओ मी टाकलेले आहे, रोशनीचं लग्नही टाकलेले आहे. तर ज्या ताईंनी बघितले नसेल व्हिडिओ त्यांनी नक्कीच बघा.
आता मामा मामी आमच्या सर्व भाच्यांसोबत त्यांना फोटो काढताय आणि हीच आपली एक आठवण असते चांगल्या क्षणांची, जी आपण कधी पण बघू शकतो फोटोमार्फत. खूप छान वाटलं. आणि आजी आजोबा नसतानाही मामा मामीने आम्हाला कधीही अंतर दिलं नाही, तर ते कायम आम्हाला प्रत्येक सणाला सांगत असतात, बोलवत असतात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर राहतात. तर खूप छान वाटलं. आणि गौरव दादा पण आला, त्याला बसायला जागा नव्हती, त्याला आम्ही सेंटरला बसवलं. तर हे बघा ऋतूची मम्मी वैशू मावशी, तर ती सेंटरला बसलेली आहे. बऱ्याच त्यांना माहीत नाही ना म्हणून दाखवते. त्यानंतर आम्ही खालच्या हॉलमध्ये आलो, तर मामांनी नवीन झुंबर लावलेलं होतं हॉलमध्ये, खूप छान त्याचे कलर्स असे बदलताय. आणि मामीने सकाळी सर्वांसाठी स्वयंपाक बनवलेला होता. मामांच्या घरी पण बाप्पा आहे. तर हे बघा मस्त भजीची आमटी, भात, चपाती, कुरडे, पापड सर्व काही आम्ही आता जेवायला बसलोय. तर दरवर्षी मामीना रक्षाबंधनच्या सणाच्या दिवशी ना सर्वांसाठी स्वयंपाक बनवत असते. तर आम्ही सकाळी आलो नाही ना, त्यामुळे मग आता जेवायला बसलेलो आहे. आणि आमच्यानंतर मग पूजाचे पप्पाही आलेले होते, तेही जेवले.
येते मी पण हळूहळू येते ना. आता मिस्टर आले. हा मिस्टर आले.
तुम्ही पाय पाय चालल्या का?
<laughs> पुढे ऋतू मॅडम काय करताय, कांदा चिरून देताय मामीला. आणि मामी नेहमीप्रमाणे भजे करते. कोणत्या ताईला भजे खायचे होते त्यांनी मामीच्या घरी नक्की या भजे खायला गरम गरम. <laughs>
भजे काय नाही.
पुढे हॉलमध्ये सर्वजण जेवण करत होते आणि मामी सर्वांसाठी मस्त गरम गरम भजी तळताय. एक ताई आज मामीला भेटल्या होत्या, तर त्या बोलल्या की तुमच्या हातची भजी खायला नक्कीच एक दिवस आम्ही घरी येऊ. आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.